नमस्कार, महाधुरळा युट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. महापालिका निवडणुकीसाठी अर्ज भरायला सुरुवात झाली आणि पहिली बंडखोरी अखेर कोल्हापुरात झाली आहे ती राष्ट्रवादी अजित पवार गटात. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी महेंद्र चव्हाण यांनी प्रभाग क्रमांक तीन मधून आता बंडखोरी केलेली आहे. त्यांनी थेट काँग्रेसचा झेंडा खांद्यावर घेतलेला आहे. काँग्रेसच्या वतीनं त्यांनी अर्ज दाखल केला आहे. काँग्रेसनं त्यांना उमेदवारी दिलेली आहे. म्हणजे महायुतीतील पहिली बंडखोरी झाली ती सुद्धा राष्ट्रवादी अजित पवार गटात. उद्या दिवसभर बंडखोरीचा जो सिलसिला आहे तो प्रचंड होणार. महाविकास आघाडीमध्ये पण होणार आणि महायुतीमध्ये सुद्धा. आता उत्साह उत्सुकता आहे ती नेमकी बंडखोरी कोण कोण करणार आणि बंडखोरी शमवणार कोणाकोणाचं. आपल्याला अशाच राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनल. धन्यवाद.